नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे SB नॉलेज पुरवठा या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण परीक्षेमध्ये शाहू महाराज यांच्याबद्दल येणारे GK प्रश्नोत्तरे बघणार आहोत पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, छत्रपती शाहू महाराजांचा जन्म कधी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A 1884, option B 1874, option C 1890, option D 1835. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1874. प्रश्न दुसरा, शाहू महाराजांचा जन्म कुठे झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Satara, option B Kolhapur, option C Kagal, option D Laxmiwada Kagal. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी लक्ष्मीवाडा कागल. प्रश्न तिसरा, शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Shrimant Abasaheb, option B Yashwantrao Ghorpade, option C Yashwantrao Chavan, option D Bhosale Yashwant. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए श्रीमंत आबासाहेब. प्रश्न चौथा, शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या गादीवर कधी पदार्पण केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A 1894, option B 1902, option C 1910, option D 1920. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1894. प्रश्न पाचवा, शाहू महाराजांनी कोणत्या समाजाच्या उन्नतीसाठी विशेष कार्य केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए ब्राह्मण समाज, ऑप्शन बी दलित शेतकरी मागासवर्ग, ऑप्शन सी व्यापारी समाज, ऑप्शन डी क्षत्रिय समाज.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दलित, शेतकरी, मागासवर्ग. प्रश्न सहावा, शाहू महाराजांनी अछूतांना कोणते अधिकार प्रथम दिले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए मतदानाचा अधिकार, ऑप्शन बी शिक्षणाचा अधिकार, ऑप्शन सी मंदिरे व जलस्रोत वापरण्याचा अधिकार, ऑप्शन डी सरकारी नोकरीचा अधिकार. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मंदिरे व जलस्रोत वापरण्याचा अधिकार. प्रश्न सातवा, शाहू महाराजांनी 1905मध्ये कोणता महत्त्वाचा निर्णय घेतला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए बालविवाह बंदी, ऑप्शन बी स्त्री शिक्षण प्रारंभ, ऑप्शन सी मागासवर्गीयांसाठी आरक्षण, ऑप्शन डी अस्पृश्यता निवारण कायदा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मागासवर्गीयांसाठी आरक्षण. प्रश्न आठवा, शाहू महाराजांना कोणत्या नावाने ओळखले जायचे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए समाजरत्न, ऑप्शन बी क्रांतिसिंह, ऑप्शन सी राजर्षी, ऑप्शन डी महाराज धीराज. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी राजर्षी. प्रश्न नववा, शाहू महाराजांचे निधन कधी झाले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए 1922, ऑप्शन बी 1920, ऑप्शन सी 1919, ऑप्शन डी 1932. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1922. प्रश्न दहावा, शाहू महाराजांचे कार्य प्रामुख्याने कोणत्या क्षेत्राशी निगडीत होते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए विज्ञान व तंत्रज्ञान, ऑप्शन बी शेतकरी शिक्षण व सामाजिक सुधारणा, ऑप्शन सी परकीय व्यापार, ऑप्शन डी राजकीय चळवळ.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, शेतकरी शिक्षण व सामाजिक सुधारणा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.